Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजीत एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचे उपोषण.
धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गामध्ये घटनेमध्ये समाविष्ट आहे, त्याची धनगड आणि धनगर ताबडतोब अंमलबजावणी करणे तसेच धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे सुरू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणास पाठिंबा देण्याकरता इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर इचलकरंजी हातकणंगले शिरोळ तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. धनगर समाज घटनेमध्ये नंबर छत्तीस हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट आहे, पण त्याचे धनगर ऐवजी धनगड अशी चुकीची नोंद झाली आहे. त्यामुळे गेली सत्तर वर्ष धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट झाला नाही. त्यासाठी आंदोलने उपोषण करूनही आज तागायत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. धनगड ही जात महाराष्ट्रात कोठेही अस्तित्वात नसल्याचे शपथपत्र महाराष्ट्र शासनाने दिले आहेत. शासन आदेश अंमलबजावणीसाठी पंढरपूर व लातूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. मुख्यमंत्री यांनी मंत्रालयात धनगर समाज शिष्टमंडळाची बैठक घेऊन सकारात्मक चर्चा करीत धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समाविष्ट विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी करणार असल्याचे आश्वासन शिष्टमंडळाला दिले आहे. तरी आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हाला एसटी प्रवर्गात अंमलबजावणी करून समाजाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या उपोषणास आमदार राजू आवळे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाळे, सागर चाळके, विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, राजू बोंद्रे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, बंडू मुळीक, सयाजी चव्हाण, मोहन मालवणकर यासह लोकप्रतिनिधी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी राजू पुजारी, ईश्वर यमगर, योगिताताई घुले, ललिता पुजारी, मंगल लवटे, विद्या लवटे, सतीश यड्रावे, प्रदीप खोत, कृष्णात पुजारी, शुभांगी पुजारी, संगीता पुजारी, सचिन मासाळे, अमर पुजारी, दीपक ठोंबरे, आमगोंडा पाटील, अमोल गावडे, संजय पटकारे कोल्हापूर, अमोल गावडे कोल्हापूर, मच्छिंद्र बनसोडे कोल्हापूर, अरविंद पुजारी इचलकरंजी, नागेश पुजारी चंदूर, सावगावे कुरुंदवाड, शिवाजी शिंदे, गजानन गावडे, शंकर पुजारी, विद्यासागर बन्ने, जयवंत ताटे, संतोष शेळके, प्रणव पुजारी, बापूसो ठोंबरे, हातकणंगले, रुपाली पटकारे यासह इचलकरंजीतील धनगर समाज बांधव उपस्थित.
शिष्टमंडळ एकूण सहा जण आहेत. त्यांनी मरणाच्या दारात आहेत, आता दोघं दवाखान्यात ऍडमिट आहेत. त्यांना पाठिंबा मिळण्यासाठी जे आम्ही इथं म्हणजे प्रांत ऑफिसच्या दारात लक्षणीय उपोषण एक दिवसाचं असं केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आमच्या धनगर समाजाच्या वतीनं आम्ही एवढी मागणी करतो की आता आमदार साहेब आवळे साहेब आलेले आहेत, आवळे साहेबांचं स्वागत. आवळे साहेबांनी जरूर त्या गोष्टीचा आमच्या पाठपुरावा करून आज अखेर गेली सत्तर वर्ष एक पिढी आमची असंच गेली की धनगर समाजानं काय सगळे अडगे आहेत, अडग्यासनी काय कळतंय अशा उद्देशानं न घेता कुठंतरी आमच्या धनगर समाजाची दुसरी पिढी आता कार्य करत आहे, दुसऱ्या पिढीला तरी न्याय मिळावा. धनगड आणि धनगर हा एकच उच्चार आहे. एवढी जरी का हे विधानसभेत प्रश्नावली मांडून त्याच्यावर सर्वांनी एकमतानं ठराव, विरोधक असू देत, सत्ताधारी शिंदे गटाची असू देत, सर्वजण एकमतानं मंजूर करून आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा द्यावा.
असेल, आपल्यामध्ये जर संघटना असतील, पक्ष असेल, समाज असेल, त्याच्यामध्ये जर एकत्रितपणे येऊन सर्व संघटनांनी, सर्व पक्षातल्या धनगर समाजाच्या नेत्यांनी जर एकत्र यायचं ठरवलं तर सरकार आपोआप तुम्हाला काय पाहिजे ते विचारायला पाहिजे. एवढी ताकद आपण दाखवली पाहिजे. आपली ताकद दाखवायला सिद्धू साहेब आपण कुठं तर कमी पडतोय. प्रत्येक जण आपला झेंडा घेतोय आणि कोण तर पुढे गेलं तर त्याला ओढायला देखील आपला समाजातले चार लोक जातात. त्याच्यामुळे कुठं तर आपली कमतरता ही जाणून आलेली आहे. खूप वेळा.
आव्हान आहे की जे आढळून येत नाही कशाच्या पाठीमागे लागायचं. आणि त्यांची जी मागणी आहे, जी रास्त आहे की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब्समध्ये समावेश केलं केलेलंच आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, अंमलबजावणी केलं पाहिजे. जेणेकरून जे जे शेड्यूल ट्राईब्सला सवलत मिळतात ते सगळं धनगर समाजाला मिळायला पाहिजे. आत्ताच्या पिढीला, पुढच्या पिढीला पण मिळायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून तुझी जी लढाई आहे त्या लढायला आमचा पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे. काँग्रेस पक्षाचा पाठिंबा, हातकणंगले तालुक्याचा पाठिंबा आहे.
आरक्षण प्रवर्गात त्यांचा समावेश झालेला आहे, त्याची अंमलबजावणी व्हावी त्या अनुषंगाने अकरा दिवस मृत्यूशी झुंज करतात. त्याच्यामध्ये माऊली हलवणकर, विजय तमनर, त्याचबरोबर बोराडे साहेब, गेले चार दिवसात तर बोराडे साहेबांची अतिशय प्रकृती गंभीर झाली होती. आम्ही गेलो त्यावेळेस त्यांना ऍडमिट करायचं प्लॅनिंग चालू होतं, पण ते म्हटलं जोपर्यंत मला मृत्यू येत नाही तोपर्यंत मी हे स्टेज सोडणार नाही. त्या अनुषंगानंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व धनगर समाजाने जे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं ते वाखाणण्यासारखं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये असे उपोषण भविष्यात सुरू होतील. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि जे ते सरकार येईल ते फक्त कोणता तरी एक समिती करतो, कुठला तर रिपोर्ट यायचा आहे, माझा टीसचा रिपोर्ट यायचा आहे आणि टीसचा रिपोर्ट कुठला ऑगस्ट अजूनपर्यंत त्या टीसचा रिपोर्ट ओपन केलेला नाही. फक्त र चा ड झालाय त्यामुळे धनगराची ही वाताहत आहे. र चा ड चा बरोबर उच्चार करून ह्या सरकारनं लवकरात लवकर त्याचं पत्रक काढावं आणि धनगर समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो.
सकल धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आयोजित करून राजू पुजारी साहेब आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहे. पंढरपूरमध्ये गेल्या नऊ तारखेपासून आपल्या समाजाचे सहा संघर्ष योद्धे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी गेल्या अकरा दिवस ते उपोषणाला बसलेले आहेत आणि या अकरा दिवसामध्ये आम्ही चार पाच दिवसापूर्वी यशवंत सेनेच्या वतीनं त्या ठिकाणी भेट देऊन आलो. त्यांची तळमळ त्या ठिकाणी जाणवली आणि या अकरा दिवसामध्ये त्यापैकी दोन संघर्ष होते, त्यांची तब्येत खालावलेली आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये यावरती गांभीर्याने विचार करत नाहीये. सात दिवसाची मुदत, पंधरा दिवसाची मुदत, ही समिती ती समिती, अशा पद्धतीची समिती अजून किती आम्हाला बघायला मिळणार आहे आणि आज या किती समिती अजून शासन निर्माण करणार आहे? अजून त्यांचे पाच उपोषणकर्त्याच्या जीवावर शासन उठले का, असा एक प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनात आला तर नवल नाही.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.